M P S सीच्या परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे पुन्हा एकदा आयोगाने सिद्ध केलेलं आहे. परवा M P S सीची एक पूर्व परीक्षा पार पडली. या पूर्व परीक्षेमध्ये एक विचित्र प्रश्न समोर आल्याने सर्वच विद्यार्थ्यांचा गोंधळ उडाला. अजूनही त्या प्र-, प्रश्नाचं प्रॉपर उत्तर कुठल्याही विद्यार्थ्याला सापडलेलं नाही. हा प्रश्न जर तुम्ही बघितला तर हा प्रश्न कदाचित तुम्हाला देखील गोंधळामध्ये टाकू शकतो आणि तुम्हाला देखील या प्रश्नावरती विचार करायला भाग पाडू शकतो. हा प्रश्न होता जो M P S C आयोगाने पूर्व परीक्षेमध्ये विचारलेला होता. हा तुमच्या मित्रांना दारू पिणे आवडते आणि तुम्हाला ते मद्यपान करण्यास प्रभावित करत आहेत. जर तुम्हाला त्यांच्यासोबत जायचे नसेल आणि त्यांच्या अल्कोहोल सेवन करण्याच्या सवयीपासून स्वतःला बाहेर ठेवायचे असेल तर तुम्ही काय कराल, असा प्रश्न आयोगाने या M P S सीच्या परीक्षेमध्ये विचारला होता. याला चार ऑप्शन त्यांनी दिले होते. पहिलं ऑप्शन होतं, मी माझ्या मित्रांना सांगेन की माझ्या पालकांनी मला दारू पिण्यास मनाई केली आहे. दुसरं ऑप्शन होतं, दारू पिण्यास नकार देईन. तिसरं ऑप्शन होतं, फक्त तुमचे मित्र मद्यपान करतात म्हणून मद्यपान करेल. आणि चौथं ऑप्शन होतं, नकार देईन आणि त्यांना खोटे बोलेल की तुम्हाला यकृताचा आजार आहे. असे चार पर्याय या प्रश्नाला देण्यात आलेले होते. आतापर्यंत आयोगाने अशा प्रकारचा प्रश्न कधीही विचारलेला नव्हता, परंतु पहिल्यांदाच आयोगाने अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड मोठा गोंधळ तर उडालेलाच आहे, परंतु प्रचंड मोठा रोष देखील विद्यार्थ्यांमध्ये आहे, कारण हा प्रश्न थेट दारू पिण्याच्या अनुषंगाने आहे. आता M P S सीची तयारी करणारे मुलं दारू पितात की नाही या प्रश्नाकडे आपल्याला जायचं नाही आहे, परंतु मद्यपान, दारू आणि अल्कोहोल असे तिन्ही शब्द या प्रश्नामध्ये आलेले आहेत. अर्थातच विद्यार्थ्यांनी याच्याबद्दल देखील माहिती घेणं गरजेचं आहे असा देखील याचा अर्थ होतो, किंवा विद्यार्थी नेमकं काय डिसिजन घेऊ शकतात हे देखील आयोगाला बघायचं असू शकतं. परंतु याचा पूर्ण गोंधळ विद्यार्थ्यांमध्ये उडालेला आपल्याला पाहायला मिळाला, कारण विद्यार्थ्याला याचं प्रॉपर उत्तर अजूनही सापडलेलं नाही आहे. हे चारही जर उत्तर आपण बघितले तर आपल्याला असं दिसेल की यातला दुसरा पर्याय अनेक विद्यार्थ्यांनी निवडला होता, परंतु हा पर्याय देखील योग्य आहे की नाही हे सांगता येत नाही. याच्यामध्ये थेट तिसरा एक प्रश्न पर्याय होता, तो देखील काही विद्यार्थ्यांनी निवडलेला आहे आणि हे सगळे पर्याय बघता अनेक विद्यार्थी गोंधळून देखील गेलेले आहेत. काही विद्यार्थ्यांनी तर थेट सांगितलेलं आहे की मी माझ्या मित्रांना खोटं बोलेन आणि तुम्हाला यकृताचा आजार आहे असं सांगेन. आता याच्यामध्ये आपल्याला असंही दिसू शकतं की इथं कॅन्डिडेट खोटं बोलतो आहे, त्याला खोटं बोलण्याची सवय आहे असं देखील होऊ शकतं. किंवा त्याने जर असं सांगितलं, पहिला पर्याय जो दिलेला आहे की मी माझ्या आई-वडिलांनी मला दारू पिण्यास नकार दिलेला आहे त्याच्यामुळं मी तुमच्यासोबत मद्यपान करू शकत नाही असं म्हणेन. याचा अर्थ असाही होऊ शकतो की विद्यार्थी डिसिजन घेऊ शकत नाही, तो डिसिजन इतरांवरती तो ढकलून देतो किंवा इतरांना त्याच्यामध्ये पर्याय म्हणून उभा करू शकतो.
मी दारू पिण्यास नकार देईन असा जर पर्याय निवडला तर आयोगाला असंही वाटू शकतं की त्याला त्यावेळेस प्यायची नव्हती. असे अनेक गोंधळ या पर्यायाच्या माध्यमातून उडालेले पाहायला मिळतात. आणि म्हणून हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न फक्त विद्यार्थ्यांचा गोंधळ उडवून देणारा नाही आहे, तर विद्यार्थ्यांमध्ये दारूच्या अनुषंगाने प्रश्न विचारला गेलेला आहे म्हणून संताप देखील निर्माण झालेला आहे. याचं प्रॉपर उत्तर मात्र कुठल्याही पुस्तकामध्ये नाही आहे आणि म्हणून हा डिसिजन मेकिंगचा प्रश्न असू शकतो असं देखील म्हटलं जाते. परंतु डिसिजन मेकिंगच्या अनुषंगाने जर प्रश्न विचारायचे असतील तर अनेक बाबतीमध्ये आपल्याला ते विचारता येऊ शकतात. दारू, मद्यपान किंवा अल्कोहोल या अनुषंगानेच का विचारले गेले असा प्रश्न हा फक्त प्रश्न नाही तर संतप्त प्रश्न विद्यार्थी सध्या एम पी एस सीच्या या आयोगाला किंवा या समितीला विचारत आहेत. याचं नेमकं उत्तर काय आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही देखील कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आतापर्यंत याचं उत्तर प्रॉपर कोणालाही सापडलेलं नाही. तुम्हाला जर त्याचं उत्तर मिळालं तर ते नक्की सांगायला विसरू नका. आपला पर्याय कदाचित खराही असू शकतो आणि एम पी एस सी आयोगाने हा प्रश्न का विचारला असेल हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.